Good morning guys. तर आजचा ब्लॉग मी स्टार्ट केला डायरेक्ट बीचवरून. ते पण एवढं खतरनाक वाटतंय ना इथं आल्यानंतर. तर तुम्हाला दाखवतो ह्यांची मस्ती किती चालली ते पण दाखवतो आणि ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आता हा पण. तर बघा, बघू शकताय एवढा सकाळ सकाळी पण माणसं किती आलेत बीचवरती. आणि माणसांचं जाऊ दे, साहेबांनी इथं बघा काय पराक्रम केलाय, ड्रिफ्ट. आता शूटला गेलं तिकडे. वातावरण खतरनाक विषयामध्ये दिसते टॉपमध्येच. तर गाईच आता आम्ही पण जातो, तर जातो आता तिकडे थोडं शूट करतो आणि मग भेटूया आपण झाल्यानंतर शूट. मित्रांनो, आम्ही आलोय आता जे मेन काम आहे तिथे करायला, म्हणजे मच्छी घ्यायला आलोय. म्हणजे बघतो आधी आम्ही इथला भाव बिव कसा आहे आणि मग मच्छी घेतो.
चला.
हो ना, तर चला तुम्हाला दाखवतो आता कसं काय काय इथलं ते विषय.
म्हणजे चला.
बघू शकताय आपल्या गाडीची अवस्था, पण काय करू शकत नाही आपण, एवढा चिखलच येते. तर हे बघा एवढं सकाळ सकाळ एवढ्या गाड्या तिकडं. ए चल ना. आणि इकडं माणसं बघा किती आहेत फक्त मच्छीसाठी. आवाज येतात पण कुठे आहेत काय दिसेनाच. इकडे बोंबील बिंबील. अरे ही कुठे आहेत? कुठे काय? इकडे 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 केवढे गोडे मासे आहेत बघा. आहो पापलेट वाली. खतरनाक मध्ये इकडे सगळे मच्छी. हा
बाजारात थांबले आम्ही, बाजारात.
अरे ते कुठे तरी दिसलेच मला आता.
त्याने फोन केला.
काय रे तर
जॉब. इथं पाण्यात पाण्यात पाण्यात.
वेगवेगळ्या प्रकारचे सगळे मासे आहेत. बघा.
बर्फात का ठेवला?
250, 200 आणि ही सगळी 100ला. तुम्ही एक पाटी लावून देणार. ही सगळी 100ला देऊ. सोडा 1500 रुपये किलो. 1200 देणार. 1 किलो वजन करून देणार. देऊ. हे ओरिजिनल सोडा एक नंबर, वर्षभर राहतो सोडा. त्याला काय भंग नाही होत. सुकट पण चांगली आहे. देऊ ही 200ला.
सुकट बोंबील वेंबील काय कुठं दाखवत नाही तो. गर्दी बघा ना पण किती एवढी, एवढं सकाळ सकाळी.
बोंबील पण आहे. 250 204 वाटे.
फिरवा सगळ्यांचं नुसतं बार्गेनिंग बार्गेनिंग बार्गेनिंग, सगळ्यांचं नुसतं बार्गेनिंग चालू आहे. असं बघ केवढा आहे. कुठले दोन पापलेटवाले तिकडे येते.
दोन मासे कुठे?
तर मम्मीला विचारायचं चाललंय तर साहेबांचं. आता फिरतो आम्ही इथं, बघतो काय भेटतंय का. तर मित्रांनो फायनली आपली खरेदी झालेली आहे आणि आता आम्ही निघालोय. हा समोरचा जो तुम्हाला डोंगर दिसतोय तो कणिक किल्ला आहे, तिथं आपल्याला जायचंय. पण सगळ्यांचं मत काय होतंय ते बघूया. जायचं ठरतंय नाही
कुठं?
वर फिरायला चांगल्या घरातलं वाटतं
कशाला? हा,
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब।
चांगल्याच घरातला आहे मी.
होशील का माझी नवरी पापलेटवाली? हे काय रे, असं करून राहिला ते.
अरे तो बघा पापलेटवाला कुठे आपला
बसले गाडीत. गाडीत बसवलाय त्याला तर.
बसला बी. चला
अरे पण लॉक केलते ना आपण.
मित्रांनो, आता मच्छी घेऊन तर झाले. आता बोललो आम्ही इकडं किल्ले असणार आहेत ते पण फिरूया. इकडे 3 किल्ले आहेत, ते मागाशी एक बोललो तो एक आहे आणि अजून 2 आहेत. तर आम्ही त्या दुसरे थोडेसे पडलेले तिकडं त्या ठिकाणी आलोय. तर तुम्हाला पण दाखवतो, एक मिनिट बॅक कॅमेरा मला करू द्या, त्यानंतर तुम्ही बघा. बघू शकताय हे झाड बघा कुठं आले. शपथ
पाणी वाढलं, भारी दिसत का?
आईच्या गावात.
हा बीच म्हणायचं तसं म्हणायचं बघ. बीच हा वाटतोय इकडे बघ.
हो हा, असं असं पाहिजे खरं तर.
मागं पुढे नको.
कसला दिसतोय मस्त शिवा. तो मध्ये दुसरा किल्ला आहे, तो मागाशी तुम्हाला दुसरा दाखवलेला मी त्या साईडला येतो. पण वातावरण बघा कसलं खतरनाक दिसतंय इथलं. अ बाय I ग,
आंघोळ केली का?
आता रील अजून आम्हाला तिकडं खाली जायचं, तिथं फोटोशूट करायचंय. येणाऱ्या पोस्टमध्ये तुम्ही बघू शकताय फोटो बिटो कसे असणार आहेत ते खतरनाक मध्ये. फिरतो इथं मस्त मध्ये मज्जा करतो. vlog बघा नाही लय मारी. कॅश आहेत आमच्याकडं. इकडे दाखव, इकडे दाखव. शिवबा का टेन्शन मध्ये गेलाय? शिवबा काय झालंय राजे? नको नको नको, उडी नको टाकू, उडी नको टाकू.
तुला काय वाटलं मी उडी मारीन?
उडी टाकतोयस.
हा.
नाला घेत पोरावी काय चांगली आहेत तो. तर बघा मित्रांनो, आलोय आम्ही खाली दगडांवरती. येऊ आता आणखी सकाळी काहीतरी होणार आहे इथं. कोसळत्या धारा, रिमझिम रिमझिम पाऊस धारा. हे आणि ए यो यो आर्यन भाऊ, सार्थक भाऊ, यश यश इकडे ये, यश इकडे. पाणी चौकळ कसलं खतरनाक वाटतं इकडं मित्रांनो. आयुष्यात फार का असताना आलतो तेव्हाच पहिल्यांदा तेव्हा आलोय मित्रांनो, भरतोय भाऊ आपला भाऊ आला ना भाई वापस. गणपती राया पडते मी पाया. आता फ्रेश होऊन आल्या, आता इथं होणार आहे रील, खतरनाक वाली रील होणार आहे इथं.
अरे हो बघ केवढा चांगला बीच आहे तो.
इकडे हो, इथंच आपण रात्रीचं यायला पाहिजे नाईटला ना. मी इथनं बोललो, आम्ही इथं थांबलेलो इथे समोर. नाही इथं इथं, सॉरी सॉरी गाईच. इकडे काय मस्त वातावरण आहे बघा गाईच. आम्ही शूट उरकून इकडे आलो या बीचला आणि हे बघू शकता आमची शूटर कुठं आत गेलात पवायला. चला आपण जाऊ. चला जाऊ आधी व्हिडिओ काढू की. तयार गडी चल. हा का बॅक घेतो घेतो घेतो. गाईच आम्ही कपडे काढले आता आणि आम्ही निघालोय. अय बाय, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो, पाणी कसलंय खतरनाक मध्ये.
आपण काय
पाण्यात पॅन काढते कसं शूटर रे. हा.
तगा तगा कशी पेल्या झालेत का?
आई, हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
बाय.
आला ना बाय वापस.
वापस
मग तर ते ना आतनं वापस आलास की.
चाललोय की आता मी रिटर्न.
मस्त मध्ये स्विमिंग विमिंग करतो इथं, फोटो बिटो करतो.
मरायचे का तुला? मरायचे, मरायचे का?
पाणी बघ केवढं खोल आलं. कोसळत्या धारा तबाक तबाक तबाक.
परी हूं मैं.
ए बरे चल. शूट करतो जरा यांचं, नाही तर बसते माझ्या नावाने. काय कसं कर.
मरायचे का तुला? मरायचे मरायचे का तुला? मरायचे, मरायचे का तुला? मरायचे का? मरायचे का तुला?
आता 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 ए वॉच वॉच. ए कुस करू नका त्या. ए बस, ए बस बस बस. मित्रांनो आम्ही बघ किती आत आलोय. तबाक तबाक.
दबाक दबाक.
मी आलोय तुमच्या जवळ. थांब जरा पावताना. तर गाईज आमचं पोहणे झालेलं आहे आणि आता आम्हाला खूप चावतंय अंग, कारण की ते पाणी खरड असतं ना खूप, त्यामुळं पाण्यात पोहल्यामुळं
काय चावतंय? हो, पाणी चावतंय आम्हाला. पाणी पाणी.
हे सगळ्यांचा अवतार बघा कसे झालेत आमचे यांचे.
पाणी नाही, अंग चावते.
काही विषय खतरनाक.
लय बेकार हो पाणी, लय बेकार.
किशू तर तोंड दाखवा ना इकडे. किशू किशू
खरट खरट.
माझं देऊ का?
अवस्था बघू शकताय काय झाली बेकार.
माझं देऊ का कडू?
तर यश तर बघा.
डेंजर.
आणि एवढं चिकट चिकट नाही पाणी, असं चिकटतंय सारखं, म्हणजे असं अंगाला आहे, त्यामुळे असं सगळं ढिलं ढिलं घालते, त्यामुळे बरं वाटतंय. तर बघूया आता इथं आंघोळीला कुठं पाणी भेटतंय का. इथं आंघोळ करणार मस्त मध्ये.
तर मित्रांनो, पलतपूरचा अर्धा घाट पार करून आम्ही वरती आलो आहे आणि आता आपली गाडी इथं पार्क केली आणि जरा फोटोही काढतोय, कारण की इथून जरा व्ह्यू मस्त दिसतोय. आणि मग आम्ही थोडासा वेळ जाणार आहे आता इथून वरती आपल्या इकडं, आणि मग जेवणार पहिल्यांदा जाऊन, खूप भूक लागली. अरे फोटो आम्ही काढायला ना, आमचेच फोटो काढायला लावले, आम्हालाच फोटो काढतो. <laughs> काय चाललंय प्रतीक, यशू
यार अभी आम्ही फोटो काढत होते, ब्लॉग काढते का?
फोटोग्राफर. हो येस.
अरे हेच नाहीये, काय म्हणतात त्याला,
काय बोल, एवढ्या वेळात पनवेलला जायचं आपल्याला, पनवेल पोचायचे.
चेहरा येत नाहीये.
जाऊ दे, काही इच्छा नाही यांची. तर मित्रांनो, फिरून फिरून खूप कंटाळा आला, मग म्हटलं जरा थाप्यावर यावं. थाप्यावर आलो, इथं आल्यावर एवढं मस्त वाटतंय ना, तुम्हाला पण दाखवतो कसं वाटतंय ते, आणि इथला व्ह्यू पण दाखवतो कसा मस्त आहे तो.
ए vlog आहे, vlog आहे.
गरम गरम चाय ले लो चाय, गरम गरम चाय.
चहावाले, उंटवाले,
सनस कंपनी
काय व्ह्यू खतरनाक दिसतोय.
SK AJ AJ.
आपला धोमधरणाचा परिसर आहे हा. खतरनाक व्ह्यू दिसतोय ना. तर थोडा वेळ टाइम स्पेंड करतो आणि मग निघतो आम्ही.
तर मित्रांनो, फायनली आम्ही वाईमध्ये पोचलो आहे. आमची ट्रिप सुखरूप झालेली आहे, त्यामुळे आम्ही खूप हॅपी पण आहे. आणि आता कंटाळा आला, त्यामुळे आता जाऊन आम्ही फ्रेश होऊन झोपणार आहे मस्तमध्ये. हो ना, सगळेजण काय काय नाही काय माहीत नाही, पण मी तर झोपणार आहे. चला सूरज, अय चंपी, बाय गाईज. चला तर जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.